नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये MBBSच्या सेकंड राऊंडसाठी सीट मॅट्रिक्सनुसार कॅटेगरी वाईज जागा किती, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण फक्त जनरल जागा बघणार आहोत, म्हणजे कोणत्याही प्रकारचं आरक्षण संबंधी, म्हणजे तुमचं हिल एरिया, हँडिकॅप या व्यतिरिक्त ज्या जागा आहेत त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण गव्हर्नमेंट MBBSबद्दल बोलू. आता टोटल जागा राहिलेल्या आहेत 557. त्यापैकी SC कॅटेगरीचे मेल 41, फिमेल 20, एकूण SC कॅटेगरीला 61 जागा बाकी येत आहे. त्यानंतर ST mail 25, female 15, total 40. त्याच्यानंतर VJ mail 2, female 1, total 3. NTB 1, NTC 4 mail, 1 female. त्यानंतर NTD 1 1, OBCच्या मेलसाठी 36, फिमेलसाठी 12, एकूण 48. SEBCसाठी मेल 18, फिमेल 3, टोटल 21. EWS mail 12, female 9, total 21. त्यानंतर ओपन कॅटेगरी मेल 142, फिमेल 67, म्हणजे टोटल 209. ते ह्या झाल्या गव्हर्नमेंट MBBS. आता प्रायव्हेट MBBSमध्ये बघू. मेल SC category 19, female 11, ST category male 23, female 12, VJ category male 6, female 2, NTB category male 3, female 2. त्यानंतर NTC mail 4, female 1, NTD mail 1, female 2, OBC category male 41, female 13, SEBC category male 35, female 13, open category male 243 आणि फिमेलसाठी 108. तर हे एकूण राऊंड 2साठी जागा आहेत, त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. त्याच्यानंतर जर पेड काउन्सिलिंगमध्ये काही अडचण असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरला मेसेज करू शकता. थांबूया या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.